गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की यंदा तीव्र पाणी टंचाई आहे. शेतीसाठी सुद्धा पाणी मिळत नाही आहे. धरणांमधल्या पाण्याचं नियोजन यंदा कोलमडलेलं आहे. यामुळं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची आंदोलनं सुद्धा सुरू आहेत. काही ठिकाणी कालव्यांना पाणी सोडण्यात आलं, मात्र कालवा गळतीमुळे ते बंद करण्यात आलं. यामुळे शेतकऱ्यांमध्ये उद्रेक आहे. आपण पाहतो सतत आंदोलन होत आहेत. मात्र कासेगाव परिसर, जो पंढरपूर तालुक्यातला कासेगाव परिसर आहे, इथं द्राक्ष आणि डाळिंबाच्या मोठ्या प्रमाणात बागा आहेत आणि इथं यंदा उन्हाळ्यामध्ये काही शेतकऱ्यांना निरा भाटघरचं पाणी मिळालेलं नाहीये आणि यामुळं या शेतकऱ्यांच्या बागा आता जळू लागलेल्या आहेत. समाधान ढोणे नावाचे एक शेतकरी आहेत, ज्यांनी आपली द्राक्षाची बाग तळहातावरच्या फोडासारखी जपली होती. ती बाग त्यांना काढून टाकण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. सहकुटुंब, अगदी लहान मुलासकट सगळेजण शेतामध्ये जाऊन त्यांनी ही द्राक्ष बागेवर कुऱ्हाड फिरवली आणि संपूर्ण बाग त्यांनी ती काढून टाकली. कारण शेतीतलं त्या पाणीच मिळालं नाही त्या बागेला, त्यामुळे ती संपूर्ण बाग जळू लागलेली आहे. आणि आपण लावलेली बाग आणि लाखो रुपयाचं होणारं नुकसान हे पाहत ढोणे यांनी आपली ही संपूर्ण बाग उखडून टाकलेली आहे. आणि त्यांनी आपल्या भावनाही व्यक्त केल्या की सरकारनं किमान पाणी नाही दिलं तर येऊन हे पाहावं, आमचे पंचनामे करावेत, आम्हाला मदत द्यावी, आर्थिक मदत द्यावी, नाही तर आमचं काही खरं नाहीये. लाखो रुपये खर्च करून ह्या बागा उभ्या केल्या जातात, मात्र त्यांना पाणी मिळत नाही. खरं तर पाण्याची वितरण प्रणाली आहे, उजनी, निरा कालवे हे सगळे सगळीकडे कालवे आहेत, मात्र पाण्याचं योग्य नियोजन अनेक वेळा होत नाही आणि जेव्हा पाणी हवंय तेव्हा शेतकऱ्यांना मिळत नाही. आणि यंदा तर तीव्र उन्हाळा, यातच मागच्या वर्षी कमी झालेला पाऊस, धरणांचं पा-, धरणामधील पाण्याचं कोलमडलेलं नियोजन, यामुळं शेतकरी या अडचणीत आलेले आहेत आणि ते आपल्याच बागांवर कुऱ्हाड फिरवत आहेत आणि संपूर्ण बाग काढून टाकतायत. आता पुन्हा नव्यानं त्यांचा श्री गणेशा सुरू होईल, कारण ही आता बाग काढलेली आहे, त्यांना तिथं पुन्हा नवीन बाग त्यांना उभी करावी लागणार आहे. मात्र हे विदारक चित्र होतं की दीड दोन एकरामधली द्राक्षाची बाग पूर्णतः काढून टाकण्यात आली.
समाधान पांडुरंग ढोणे, राहणार काशीगाव. तर तुम्हाला सांगतो, एवढी परिस्थिती डेंजर झाली आमची, जगाची पंचायत होणार आहे. तुम्हाला सांगतो, ही बागा आमच्या तर निघाल्या तर आम्ही पाच वर्ष उपदार येत नाही आता ह्यात कसल्याच. तुम्हाला सांगतो, ही बागा भाडगळचं पाणी आलंच तर आम्हाला ही वेळ येत नव्हती आमच्यावर. आम्ही संकटात असत नव्हतो. आज ही बाग आम्हाला भाडगळचं न पाणी आल्यामुळं ही बाग तोडायची पाळी आली आहे बघा. आणि ही बाग तो तोडून आता पर्याय नाही दुसरा आम्हाला मरण्यासाठी. एवढी परिस्थिती बेकार झाली आहे बघा. एवढी बेकार परिस्थिती म्हणजे आता येऊ असला उन्हाळा पारा नऊ दहा वाजले एवढं पाणी आम्हाला पाणी प्यायला नाही, असली परिस्थिती झाली बेकार. तुम्हाला सांगतो, आता हे सात ते आठ लाख रुपये नुकसान झाली आमची. ह्याला जगायचं कसं, एवढी परिस्थिती बेकार झाली आमची. हां.
काय मागणी करायला सरकारकडे आता?
सरकारनं आता या आम्हाला नुकसान भरपाई आता अं, दिली तर आम्ही जगणार आहे, नाही जा दिली तर आम्ही जगत नाही.
ओके.